नमस्कार, मी माझ्या Anubhavache Bol या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत शिक्रापूर येथील माजी सैनिक जयसिंगराव गायकवाड यांना भेटण्यासाठी.
नमस्कार.
भारतीय सीमेवर सेवा देत असताना त्यांचा जो प्रवास झालेला आहे तो प्रवास आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, आपलं बालपण कुठं गेलं आमच्या प्रेक्षकांसाठी सांगा.
माझं बालपण <clears throat> Shikrapur येथील इरोळे वस्ती या ठिकाणी म्हणजे माझा जन्म झाला.
हम्म.
आणि आमची मावळण आत्या राऊतवाडीला राधू राऊत यांची आई, मग ते मावळण असल्यामुळं ते एकत्र चार चार भावांचं कुटुंब होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं राहून मग तिथं पहिलीला राहिलो. तर पहिलीला परत <clears throat> एकाच वर्गामध्ये चौथीपर्यंत शाळा होती.
हम्म. हम्म.
दोन दोन लाईनी असायच्या,
हां, हां. राहतो.
पहिलीच्या दोन, दुसरीच्या दोन, अशा त्या एकाच वर्गामध्ये असायच्या.
हां. हम्म.
मग तिथं एक वर्ष काढलं मी.
हम्म.
त्यावेळेला आम्हाला गावानी मास्तर होते, एकच मास्तर आणि चार वर्ग.
हम्म.
मग तिथं पहिली केली.
हम्म.
परत व ते मग त्याच्यानंतर तिथनं परत बारा महिन्यानंतर परत मी शिक्रापूरला शाळेला आलो.
हम्म.
त्यावेळेला आमचे दोन नंबर भाऊ शिक्रापूरातच शिकत होते.
हम्म.
मग काय करायचं, विरोळे वस्तीवरनं तिथनं भाकर म्हणजे भावाचे जेवण घ्यायचं.
हम्म.
त्याच्यानंतर एक मंडली गुरुजी आमचे सख्खे मेहुणे, थोरली बहीण आमची, मग त्यांच्या साठी मग त्यांची एक शिर्डी होती, आम्हीच दिलेली, पण त्यांच्या नावाची ती असल्यामुळं त्याच्यामध्ये दूध आणायचे ह्यांना, ह्यांना दूध, भावाचं जेवण हे दररोज सकाळी साडेदहाला म्हणजे शाळेला यायच्या टायमाला घेऊन यायचं.
हां, हां. हम्म. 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 हम्म.
असा हा आमचा डेलीचा प्रोग्राम सुरू झाला.
चालू झालं.
आणि मग त्यानंतर मग तिथून असं करत करत आम्ही चौथी, पाचवी, सहावी, <clears throat> पाचवी सहावीपर्यंत ते येत जात राहिलो. परे म्हणजे तिथला कार्यक्रम सुरू राहिला. त्याच्यानंतर मग पुढे जाताना भावाचं शिक्षण झालं मॅट्रिक.
हम्म.
त्याच्यानंतर मग तो पोलीसमध्ये भरती झाला.
हम्म.
भरती झाल्यानंतर रेल्वेमध्ये मुंबईला सिलेक्ट, तिथंच इथं पुण्याला ट्रेनिंग करून मुंबईला गेला.
हम्म.
मग आता इथं त्यावेळेला आमची एक लाकडाची वखार होती <clears throat> शिक्रापूरमध्ये, आणि माळवराच्या खोल्या होत्या.
हम्म. शिक्रापूरमध्ये. हम्म. हम्म.
मग त्या माळवराच्या खोल्यामध्ये असे चार सहा पोरं मिळून राहायचे.
हम्म.
आणि शाळा करत करत भाऊ लाकडाचे जे लोकांना म्हणजे लाकडं विकायचे ते काम करायचं.
काम करायचं. बरं.
आता तो गेल्यानंतर ते बंद झालं.
हम्म.
आणि त्यावेळेला नेमकं बहात्तरचा दुष्काळ तो पिरियड आला.
हम्म. हां, हां.
तर बहात्तरच्या दुष्काळामध्ये काय झालं की आम्ही रानात राहत होतो.
हम्म.
तर रानात राहताना काय झालं की तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आला.
हम्म.
बहात्तरचा भयंकर दुष्काळ झाला होता, झाडाला पानंसुद्धा राहिले नव्हते.
बरं. हम्म, हम्म.
मग त्या पिरियडमध्ये काय झालं की विरोळ्यात ती विहीर साडे साडेनऊ वर्ष विहीर होती.
हम्म.
आता तिचं पाणी जे आहे ना त्यांनाच पुरायचं नाही.
हम्म, हम्म.
आणि मग आमची आमचं पाच पाच भावांचं कुटुंब, आई वडील, आणि मग ते पाणी आम्हाला पण लागायचं.
हम्म, हम्म.
जित्राबा असायची आमच्याकडे बरीचशी.
हम्म, हम्म.
मग ते जित्राबांना पाणी तर मग पाण्याशिवाय पर्याय नाही.
अरे
मग ते तिथं पाणी पुरवणं, मग आम्ही काय केलं, गावात आलो.
हम्म.
मग गावात इथं राहायला आलो. मग इथं गावात जरा पाण्याची सोय झाली.
हम्म, हम्म.
इथं विहिरी बिहिरी बऱ्याचशा होत्या.
बरोबर.
तरी रात्रीच्या <clears throat> रात्रीच्या वेळेला आहे ना काय व्हायचं, इथं त्या परिस्थितीमध्ये विहिरीत पाणी थोडंच असायचं.
हम्म.
लोक काय करायची, एक एक दीड दीड वाजता उठायची आणि उठून आहे ना चाकावर पाणी ओतायचे, आवाज येऊ नये.
हम्म. हम्म. आवाज येऊ नये.
आणि ते पाणी मग आणायचं. आणि मग ते इथं आल्यानंतर आता मी तर शाळा शिकत होतो, आता बाकीचे भाऊ मग आम्ही याची आबा करंगेंची शेती, ती जवळजवळ आबाची सगळी शेती आमच्याकडे होती त्यावेळेला.
हम्म. हम्म. हम्म.
इथली झाली, इनामातली झाली.
हम्म.
आणि मग ती शेती भाऊ करायची. आणि माझं काम काय किंवा यांना भाकरी सकाळी सकाळी म्हणजे <clears throat> हे कामाला जायचे, मग यांना भाकरी पोच करायला नाही, हे माझं काम असायचं.
हो, त्यांना
कधी कधी सायकलीवर, कधी पायी म्हणा, असं करून त्यांना हे करायचं.
हम्म.
तर मी सातवीला असताना असा हा प्रोग्राम चालू असताना सातवीला असताना आम्हाला दिवटे गुरुजी होते.
हम्म.
दिवटे गुरुजी म्हणून एकदम म्हणजे वयस्कर होते.
देऊन ठेवलं. हम्म.
आणि त्यांचं हँडरायटिंग इतकं खास होतं ना की पेंटिंगच्या बाबतीत त्यांचा हातच धरू नाही शकणार अशी असा माणूस होता.
हम्म.
आणि त्यांनी मग बारा महिने आम्हाला म्हणजे सातवीला नाईटची ट्युशन असायची रात्री नाही, तशीच तसंच शिक्षण म्हणजे रात्रीचं त्यांना अभ्यासासाठी पोरे यायचे.
हम्म, हम्म. स्कॉलर स्कॉलरशिपमुळे. सहज हां. हां.
आम्ही मग शाळेत झोपायचे. तर आम चुलत भाऊच काळू नामदेव गायकवाड, त्याच्यानंतर <clears throat> तो काळू कुंभार, दत्ता भुजबळ, त्याच्यानंतर संभाजी सासवडे, संभाजी जगताप, आणि असे बरेचसे मित्र आमचे असायचे.
हम्म. हां, हां. हम्म. हां. हम्म. हां, हां. हम्म.
आम्ही सातवी पास झालो त्यावेळेला सातवीचा बोर्ड होता फायनल हा.
हम्म. हम्म. सातवी फायनल.
आणि आणि त्यावेळेला असं होतं की नुकतंच जुनी मॅट्रिक आणि नवीन दहावी, तर आम्ही नवीन दहावीला होतो.
हां. हम्म,
मग तो आमचा शेवटपर्यंत प्रवास राहिला.
हम्म.
शेवटपर्यंत आम्हाला ते नवीन पुस्तकं कधी काही पार परीक्षेच्या टायमाला मिळायची.
सगळे सगळे. हम्म.
तर असं करीत करीत आम्ही मॅट्रिकला म्हणजे म्हणजे तिथून मग सातवी पास झाल्यानंतर हायस्कूलला आलो.
हम्म.
हायस्कूलमध्ये बी आमची जी बॅच होती ती बॅचमधले बरेचसे पोरं जे आहे ना शेवटपर्यंत सात सात राहिले आमचे.
हम्म. हम्म.
त्यावेळेला इथून म्हणजे करंडीपासून त्याच्यानंतर इकडे रांजणगावपर्यंतची, इकडे हिवर पिपळ्याची पोरं ही सगळी शिक्रापूरला येत होती.
हम्म. गणेगाव गणेगाव जातेगाव जातेगाव.
गणेगाव, बुरंजवाडी ही सगळी जी जातेगाव वगैरे सगळी जी आहे ना शिक्रापूरला विद्याधामला यायची
विद्याधामला म्हणजे शाळा मोठी होती का?
शाळाला. आणि त्यावेळेला शाळेची अशी परिस्थिती होती की जी शाळा होती त्यावेळेला शिक्रापूरला पोरं तर भरपूर, खोल्या नाहीत.
हम्म. हम्म. हं. हम्म. ऑफिस कुठं होतं?
ऑफिस नाथा देवळाच्या माडीवर, विरोळ्यांच्या माडीमध्ये वरती असायचं ऑफिस.
हां. वरती. हां.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही ह्या देवळात आठवीचा वर्ग, सातवीचा वर्ग, आपलं नववीचा वर्ग, दहावीचा वर्ग असे जे आहेत ना, म्हणजे काही तर खाजगी बी रूम होत्या आणि काही देवळामध्ये असायचे.
हां, काहींच्या घरात, काही देवळामध्ये.
तर मग देवळामध्ये असणाऱ्या मग ते देवळाचे मेंटेनन्स आम्ही मग बा तिथं मग दररोज बा देवळात असायचं ना, तर देवळात असायचे, मग देवाची तेवढी सेवा करणं, साफसफाई करणं, सारवण वगैरे घ्यावं लागायचं.
हम्म. अं, सारून वगैरे घेणं.
त्यावेळेला त्या सारवण्याचं असं असायचं की जी ते याशींची आई वडील हे त्यावेळेला पिऊन म्हणून होते.
हम्म. हां.
आता मग त्यांनी काय करायचं, शिक्षकांना सांगायचं, शिक्षकांनी आम्हाला सांगायचं, मग आम्हाला एक दोन तास अशी सुट्टी द्यायची आणि जा सांगायचं की बा जा शेण जमा करून आणा.
हम्म. हम्म. हं.
मग आम्ही शेण आणायचं, त्याच्यानंतर पाणी त्यांना पुरवायचं आणि पाणी टाकायचं आणि ते मग सारवली जायची शाळा.
हं. सारून घ्यायचं शाळा.
आणि अशा पद्धतीचा मग हा प्रवास <clears throat> करीत करीत आम्ही मॅट्रिकपर्यंत पोचलो. आणि मॅट्रिकच्या नंतर मग पुढे जाताना विद्याधामला त्यावेळेला खळदकर सर होते मुख्याध्यापक, आणि पठाण सर वगैरे बरेचसे म्हणजे असे ते त्यावेळेचे शिक्षक पण चांगले होते आणि त्यांनी भरपूर म्हणजे सहकार्य केलं.
खरं मुख्याध्यापक. हम्म. हम्म.
आता त्यावेळेला म्हणजे पैसा कमी होता आणि पैसा कमी असल्यामुळं काय आहे की बरीचशी अशी मोठमोठी कुटुंब, एकत्र परिवार होता.
पैसा हा नव्हतंच का? हं. हम्म.
आता एकत्र परिवार नाही, काय नाही, पण त्यावेळेला एकत्र परिवार असून सुद्धा प्रगती एवढी नव्हती, कारण पैसाच नव्हता.
नव्हतं. पैसा नव्हता.
आणि मग आम्ही तर आमचं काय असायचं, कधी पायात चप्पल नाही, पायी येणं जाणं असायचं.
हम्म. पैसा. <laughs>
त्याच्यानंतर मांजरपाटचे शर्ट असायचा, तो बी शर्ट एकच शर्ट.
हम्म. हम्म.
दप्तर आता पोरांना शा घे, अमुक घे, तमुक घे, त्यावेळेला तसं काय नव्हतं.
तर आता त्यावेळेस काय?
आमचं म्हणजे एकच पिशवी आपली का हा अशी बनवलेली.
काय? ती पण युरिया युरियाची असेल. हं.
आणि मग त्या ह्याच्यात परिस्थितीमध्ये किंवा शिक्षणाला बी आता पहिलीच्या पोरांना पुस्तकं कशी आहेत आणि त्यावेळेला आम्हाला चौथीपर्यंत एकच पुस्तक असायचं, ते उजळणीचं आणि आणि पाटी असायची, खापराची पाटी असं.
हं. एकच पुस्तक. पाटी. हां, आणि पाटी. कापराची.
तर ह्या ह्याच्यातनं शिक्षण घेत घेत आम्ही जे ना मग मॅट्रिकपर्यंत पोचलो. आता मॅट्रिकच्या नंतर जे पुढे जाताना मग अकरावीला इथं कॉमर्स साईडला पर परमिशन मिळालं विद्याधामला.
हं. हं.
तर ते अकरावीला परमिशन मिळालं तर पोरं पुरी व्हायना.
हं.
आता पोरं पुरी व्हायना, मग त्या ह्याच्यामध्ये बुवा प्रत्येक शिक्षकाला सांगून सरांनी त्यांनी मग बुवा तुमच्या ह्याच्यातली जी पोरं आहेत त्यांना गाईड करा, त्यांना बोलवा, हे करून करून त्यांनी जेव्हा ते एक वर्ष तर चालू झालं.
बरोबर. हं.
दुसऱ्या वर्षीसाठी एकाच याच्यात म्हणल्यावर आता कॉमर्सला कोणी एवढी न राहता कोण सायन्सला राहता, कोण इकडं तिकडं, मग ती कमी होणार.
हं. हां, दुसरं. हं.
मग ते त्या ह्याच्यातनं दुसऱ्या वर्षी म्हणले परवानगी मिळणार मिळणार, मग ती परवानगी काय मिळालीच नाही.
हं.
आता नाही मिळाल्यामुळे मग त्यांनी आम्हाला दाखले कधी दिले <clears throat> ज्यावेळेला सगळे कॉलेज फुल झाले त्यावेळेला.
हं.
आणि मग ते फुल झाल्याच्या नंतर दाखले जेव्हा मग आम्ही गेलो बाबा, ते दाखले मिळाले, सगळे कागदपत्र जमा केली आणि पुण्याला ॲडमिशनसाठी निघालो.
हं.
पुण्याला जाताना इथून गेलो आम्ही पुण्याला, तर रस्त्यामध्येच आम्हाला कळालं बाबा की म्हणले फर्ग्युसन कॉलेजला मेळावा आहे.
हं. हं.
आणि मग मेळावा आहे म्हटल्यानंतर म्हणलं बाबा ठीक आहे, आता म्हणलं आपण तर चाल आलोच इथं, तर मग चला बघूया म्हणलं काय कंडिशन आहे मेळाव्याची.
हं. हं, हं, हं.
ह्या हिशोबाने मग मेळावा पाहायला गेलो. मग कॉलेजकडे जाण्याऐवजी त्या फर्ग्युसन कॉलेजला गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी बाबा मग तिथं पाहिलं तर भरपूर फुल गर्दी झालेली तिथं. मग त्या गर्दीच्या ह्याच्यामध्ये आम्ही घुसत घुसत गेलो बा पुढं लाईनीला, काय चाललंय कुठं काय कुठं काय अशा ह्याच्यावर.
हं, हं.
मग तिथे गेल्यानंतर ते कळलं की बाबा ही भरती आहे आणि काय म्हणजे किती भरती आहे काय काय कळालं नाही, पण लोक उभे राहिले, आपण उभं राहिलो.
हं. हां, हां.
असं करत करत मग तिथं जवळजवळ सरकत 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 लाईन गेली बा पुढं.
हं.
पण माझ्या पुढं राहिले चार पाच म्हणजे नऊ माणसं राहिले.
हं.
नऊ माणसं राहिल्यानंतर त्यांनी त्यांनी डिक्लेअर केलं, अलाउन्स झालं.
हं.
म्हणले बा आता हे इथं जेवढी फर्ग्युसनला जी भरती करायची होती ती आता कोटा संपलेला आहे आणि आता याच्यानंतर चार वाजताना राजगुरुनगरला भरती होणार आहे.
पूर्ण. हं. हं.
ज्याला जायचं असेल, ज्याला भरती व्हायचं असेल त्यांनी बा चार वाजता तिथं पोचा. आणि मग त्यावेळी एस टी टोटलच्याच होत्या.
हं, हं.
मग आम्ही तिथनं आलो चालतच, फर्ग्युसनवरून चालतच स्टेशनला.
हां.
आणि मग तिथं आलो, आल्यानंतर तिथं गाडीतच बसून जेवण केलं.
हं.
जेवण करून मग नंतर आम्ही पाणी बिणी पिलो, तोपर्यंत त्यांचा टायमिंग झाला. ती गाडी मग इथून निघाली. चार वाजता तिथं पोचली आणि तिथं पाहिलं तर तिथेही तुंबळ गर्दी, फुल गर्दी तिथं.
हं. फुल गर्दी.
आणि मग तिथं जो सहा हजार लोक आले, सहा हजार लोक, पोरं सगळी भरती आली.
की
आणि मग त्याच्यामध्ये पुण्यातल्यासारखंच हुडकत हुडकत गेलो आम्ही पुढं.
हं.
मग तिथं कळ कळालं की बाबा एम ई आरची एन ई आरची भरती आहे.
हं.
आणि मग त्याच्यामध्ये आम्ही उभा राहिलो, गेलो, नंबर येत येत की आला नंबर. नंबर आल्यानंतर तिथं त्यांनी आमच्याकडनं कागदपत्र घेतली आणि त्यांनी विचारलं तुम्हाला कुठल्या ह्याच्यात भरती व्हायचं.
हं. हं.
आता आपल्याला त्याचा काही अनुभवच नाही, <clears throat> त्यामुळं मग ते अनुभव नसल्यामुळं आम्ही म्हणलं बा आम्हाला भरती व्हायचं.
काय माहितीच नाही. हं. कुठं व्हाय?
बाकीचं काय मेडिकल झालं. मेडिकलसाठी तीन दिवस ठेवलं त्यांनी आम्हाला.
हं.
आणि चौथ्या दिवशी आम्हाला त्यांनी काय केलं, एक कागद पकडवला आणि त्या कागदावर सांगितलं बा की हे कागद न्या आणि तुमच्या वडिलांच्या सह्या करून घ्या.
हं. हं. आणि भरती झाली म्हणून.
हा, मग तिथे ट्रेनिंग सुरू झालं.
बोला आता. हं.
ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर बत्तीस हप्त्याचं ट्रेनिंग असतं बेसिक.
हं, हं.
ते बेसिक ट्रेनिंग आमचं टी व्ही टूला झालं, दिघी दिघीला ट्रेनिंग बटन टूमध्ये.
दिघी.
मग तिथं ते एस के सिंग साहेब होते आम्हाला सुभेदार ड्रिलला, फार स्ट्रिक्ट माणूस.
हं. हं.
आणि त्याच्या अंडर आम्ही ट्रेनिंग केलं बत्तीस हप्त्याचं.
तर आता मामा ट्रेनिंग मिळालं तुम्हाला, ट्रेनिंगमध्ये जे तुम्हाला अं, अं, फौज पुढे जाण्यासाठी त्यांना जो मार्ग करून द्यायचा असतो वगैरे काय, जर त्या संदर्भात आम्हाला सांगा की ते कशा पद्धतीने तुम्ही करत होते.
हां हां ते असं आहे की फौजमध्ये तीन कोर आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स.
हं. हं.
आणि आर्मीमध्ये तीन इंजिनियर आहेत.
हं.
मग तीन इंजिनियर जे आहेत तर त्याच्यामध्ये एक बॉम्बे इंजिनियर, एक मद्रास इंजिनियर आणि एक बंगाल इंजिनियर, असे हे आर्मीमध्ये तीन इंजिनियर.
हं. हं. हं.
हे इंजिनियरचं काम आहे ते फौजला मुमेंटो ठेवण्याचं असतं.
हं.
आता ते फौजला मुमेंटो ठेवायचं <clears throat> त्यासाठी जी काय म्हणजे नदी म्हणा, ओढा म्हणा किंवा दलदली म्हणा किंवा रस्ता नाही म्हणा, म्हणजे अशा ज्या बी काय अडचणी आहेत किंवा माईन लेईंग केलेले, तर त्या एरियामध्ये तो जे ना एरिया फौजला क्लिअर करून द्यायचं काम हे इंजिनियरचं आहे.
हं. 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 हं, हं.
मग त्यासाठी त्रास होऊ नये किंवा रोड त्यांना व्यवस्थित म्हणजे तो पार करता यावा ह्या हिशोबाने मग जर नदी आली तर नदीमध्ये मग पूल बनवून मग तो पूल हा दिवसा बनतच नाही, रात्रीचाच बनावा लागतो.
हं. हं. हं, हं, हं. हां, हां. रात्रीचा?
हां, रात्रीचा अंधारामध्येच आणि कसल्याही प्रकारचे आरडाओरडा किंवा लाईटचा विषय हा वापर केला जात नाही.
हं. हं. हां.
का की दुश्मन अलर्ट होईल आणि मग त्यासाठी ना जवळ गाव आहे ना, त्या गावाला सुद्धा तपास लागत नाही.
अलर्ट होईल. हं. की हां.
आम्ही ज्यावेळेला पूल बनवतो ना, ते बनवले त्यावेळेला तो गावातल्या लोकांना सुद्धा कळत नाही की इथं काय झालं आणि काय चाललंय, काहीच कळणार नाही.
हं, हं.
ते सकाळी येऊन बघायचे, मग आश्चर्य करायचे लोक, अरे रात्री ते इथं काय नव्हतं, आता काय झालं मग असं ते.
हां. सगळं तयार झालं. हं, हं.
पण म्हणजे कम्प्लिटली ब्लॅकआउट सारखं, म्हणजे अंधारच असतो.
हं. रातोरात तो पूल तयार करायचा.
हा, त्या अंधारात की अमक्या ठिकाणी ब्रिज बनणार.
हां, हां. हं.
आता तो जी ब्रिज बनणार आहे त्याची पहिल्यांदा रेकीपासून सुरुवात होते की एक जे आहे ना तीन एकचा सेक्शन असतो, एक कमांडर असतो, ऑफिसर, जीसीओ आणि दोन जवान, असे जे आहे ना ते सेक्शन पुढे जातो.
हं. हां, हां. हं. हं. हं.
तो सेक्शन पुढे जाऊन त्याची रेकी करतो.
हं.
रेकी केल्यानंतर त्या रेकीमध्ये त्याचं डिस्टन्स नापलेलं जातं की त्याचे स्पान किती आहे आणि ते स्पान मोजून त्या हिशोबामध्ये मग पाठीमागे ते सिग्नल पाठवला जातो.
हं. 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 हं.
ते रिअर असतं, रिअर रिअरमध्ये ही बाकी लोक येऊन थांबलेले असतात आणि मग हे फक्त रेकीवालेच जातात पुढे आणि ते रेकी करून तिथून सटवरती सांगतात.
हं. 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 चालेल.
मग त्यांनी सांगितल्यानंतर त्या पद्धतीने त्यांचं जे अंतर आलेलं असते त्या अंतराचं मग तिथून पुढे कॅल्क्युलेशन सुरू होतं की किती लांबी आहे, कसं सिच्युएशन, ह्या हिशोबाप्रमाणे तिथं मग त्याचं किती त्याला जी आहे ना किती पायनल लागतील, किती ट्रम्सम लागतील किंवा किती पंटून लागतील, ह्याचं त्याचं कॅल्क्युलेशन केलं जातं आणि त्या पद्धतीने तेवढ्या गाड्या मागवल्या जातात रिअरमध्ये.
हं. हं, हं. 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 हं, हं. रिअल.
याच्यामध्ये मग मग तिथं येणार आणि तिथून पुढं मग त्या पुढं पास होतात आणि मग त्या त्याचं ते ज्या पद्धतीने अभ्यास केलेला त्या पद्धतीने त्यांनी जे ते सगळं मेन जमाव केलेला असतो हा, आणि मग त्या पद्धतीने ते तिथे पोहोचते.
हं. सगळे साधन हां, सगळी साधन सामुग्री त्या पद्धतीने. आणि
पोहोचल्याबरोबर त्याचं जे टायमिंग गेला असतो त्या टाइममध्येच तो ब्रिज बनायचा असतोय.
म्हणजे रातोरात त्याची तुम्ही असेंब्ली करता.
हा, असं मग झालाच पाहिजे, रात्रोरात नाही.
तुमचं जे हां.
आता म्हणजे त्याचे घंटेच्या हिशोबाने, मिनिटाच्या हिशोबाने हिशोब असतोय की त्यावेळेला ते कंप्लीट कम्प्लिशन रिपोर्ट दिला जातो आणि तो रिपोर्ट दिला की त्याच्यानंतर मग ते जर एक्सरसाइज असेल त्या एक्सरसाइजमध्ये ज्या ज्या क्लास वन अधिकाऱ्यांना त्याचं जी हे असते ड्युटी असते ते बरोबर त्या टायमाला तिथं लँड होणार, हेलिकॉप्टरनी म्हणा, यांनी म्हणा, त्यांनी म्हणा, आणि ते येणार आणि मग तिथून पुढं मग त्याचं ते त्यांना रिपोर्ट दिला जातो.
अरे बाप! तयार झालं. हं. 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 हं, हं. हं. हं.
रिपोर्ट होतोय तेच लगेच पाठीमागे टँक म्हणा, इन्फंट्री म्हणा तयारच असते की ते मुवमेंट करायला.
हं. हं.
तर ते त्या मग चंदीगडमध्ये दोनशे अडुसष्टमध्ये मी जवळजवळ गेल्यापासून मी आता तिथलं ते रशियाचं इक्विपमेंट होतं, शिक्षण ते म्हणजे तसं हेवीच होतं, ते काय आपल्याला म्हणजे आपल्या ह्याच्यानुसार नव्हतं, सगळं इंग्लिशमधूनच असायचं रशियाचं म्हणल्यानंतर.
हं. हं, हं. हां, हां.
आणि मग त्याचा तो पूर्ण अभ्यास केला आणि जवळजवळ मी बारा वर्षे एकाच युनिटमध्ये राहिलो.
हं, हं.
म्हणजे त्यावेळेला टँट लोकेशन होतं, टँटातच होतो आम्ही.
हं, हं. त्यामध्ये
हां, आणि त्या याच्यासाठी आर सी सी स्ट्रक्चर होतं. कशासाठी? हे सामानासाठी, रशियाच्या सामानासाठी आर सी सी होतं, पण आम्ही राहायला टँट लोकेशन होतं.
हां, हां. मग आरशी तुम्हाला राहायला टेंट. हां.
आणि इतकी थंडी असायची तिथं, गगरला आंघोळीला जायचं थंडीच्या दिवसामध्ये, ते एक बॅरल असायचं, त्या बॅरलमध्ये तुमचं एक बादलीभर पाणी ओतलं तर एकच बादली निघणार, असं ते असायचं.
हं. हं. हां. <laughs>
मग आपण त्यात पाणी ओतायचं, ते गरम पाणी थंडीच्या ह्याच्यामध्ये वापरायचं, दाढी बिडी करायला याला त्याला.
हं. हं, हं.
आणि मग तिथं बारा वर्ष राहिलो मी.
हं, हं.
की ज्या वेळेला मी इथं शिक्रापूरला राऊतवाडीत एक वर्ष काढून ज्या वेळेला शिक्रापूरला शाळेला आलो त्यावेळेला राऊतवाडीच्या तिथं असताना माझ्या संघाशी नातं जुटलं
हं. हं, हं. हं. राष्ट्रीय अरे
आर एस एसचे. हां, आणि मग आर एस एसच्या याच्यात जोडल्यामुळं मी शिक्रापूरची शाखा जवळजवळ म्हणजे सातवीपर्यंत शिक्रापूरची शाखा मीच चालवत होतो.
हं, हं. हं, ठीक आहे.
त्या बसायच्या तिथे शाखा लावायचा आम्ही आणि तिथं कार्यक्रम व्हायचे आमचे.
हां, हां.
तर शाखेचा म्हणजे तिसरीपासूनचं मी थोडक्यात हां, तर ते ते शिक्षण घेतलं.
शिक्षक.
त्याच्यानंतर पुण्यात जे बी आर एस एसचे कार्यक्रम असायचे त्याला मी जात राहायचो.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर दादरला एक मोठा कार्यक्रम झाला किंग जॉर्ज हायस्कूलमध्ये, त्या कार्यक्रमाला मी हजेरी लावली.
हं. हां.
मी महिनाभर तो कार्यक्रम होता.
हं.
आणि मग मी पोस्टिंग मागितली, होम पोस्टिंग.
हं.
आता म्हणलं बारा वर्ष राहिल्यानंतर आपण मग चला बा एक चार दोन वर्ष आपण जवळपास काढावा आणि मग गावाशी नाळ जोडली जाईल किंवा म्हणजे नातेवाईकांशी आपला संपर्क राहू, असं ना त्यांचे कार्यक्रम हे ते करता येतील या हिशोबाने मी पुण्यात येता येईल जवळपास.
हं. हां. हं. हं, हं. हं.
तर त्या हिशोबाने मी होम पोस्टिंग मागितली.
हं.
पण मला होम पोस्टिंग न देता त्यांनी ना मला आसामला पाठवलं, I W T inland water transporting company.
हं, हं. हं.
तर तिथं मग I W टीच्या त्या वर्षामध्ये मला पाठवलं, मग सराईघाटच्या ब्रिजच्या खाली.
हं. हं.
मग तिथं मग मी तिथं जवळजवळ साडे साडेचार ते पाच वर्ष तिथं काढले.
म्हणजे त्या एरिया म्हणजे त्या समजा थोडक्यात अं, ह्याचीच मळे ना, चहाचे मळे.
आसाम, हां, चहाचे मळे, बगान, चहाचे बगान.
हां. हां, हां.
मग तिथं राहता राहता जे आहे ना ते एक तिथं पाच जहाजं आहेत मोठाली, ज्याच्यावरती म्हणजे चार चार सहा सहा गाड्या जे ना त्याच्यावरती बसतात ट्रका.
हं. हं, हं.
आणि ते म्हणजे भारत देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरपासनं ते इतकं मोठं त्या हे आहे त्याचं स्पान ब्रह्मपुत्रेचं, की तिथं म्हणजे पूल बांधायचं म्हणजे एक म्हणजे व्यवस्थाच होत नव्हती.
हं. अवघड. हं, अवघड काम.
हा, तर त्यावेळेला त्यांनी ते मग काय केलं होतं की तिकडं नागालँड, त्रिपुरा, मणिपूर वगैरे त्या साईडला जायला ते संपर्क हे करण्यासाठी ही जहाज होतं.
हं. संप संपर्क राहावं म्हणून ते बोट असं जावं.
तर ते इकडं गाड्या लोड करायचे आणि तिकडे सोडायचे.
हं, हं.
आता ते नंतर काय झालं की आपल्याच मराठा एक असा ब्राह्मण, त्यांनी तो म्हणजे इंजिनियर होता आणि त्यांनी ते पुलाचं काम घेतलं आणि ते मग तिथं ब्रह्मपुत्रेवरती दहाच पायावरती तो पूल बनवलेला आहे.
हं. हं, हं. पूल झाला.
पण आमच्याकडे जसं इंजिनियरमध्ये असा हिसाब आहे की I T आयला जेवढे ट्रेड असतात तेवढे ट्रेड आमच्याकडे म्हणजे असतात तयार.
हं, हं. हां. तुमच्या सेक्शनला असेल.
हा, तर ते सगळे ट्रेडचं ट्रेनिंग प्रत्येकाला दिलं जातं. इलेक्ट्रिशियन असू द्या, फिटर असू द्या, ई ए असू द्या किंवा वेल्डर, सर्वेअर, ड्राफ्ट्समॅन, फलान, प्रत्येक ट्रेडचा माणूस असतोच.
हं, हं. हं. हां. सगळ्यांना ते कुशल कारागीर बनवतात.
हा, आणि त्यातनं ते मग हे हे करता करता एक फील्डचं लढाईच्या टायमाचं जे आहे ते सर्वेअर वगैरे जे आहे ना, ह्या याचं ट्रेनिंग दिलं जातं.
हं. बरं मामा, आता याच्यातनं तुम्ही सर्व्हिसमधून रिटायर कोणत्या वर्षी झाले?
मी सर्व्हिसमधनं त्र्याण्णव साली स्वेच्छेने निवृत्ती घेतली.
हं, निवृत्ती घेतली. त्यावेळेस तुमची सर्व्हिस सतरा किती वर्ष झाली?
साडेसतरा वर्ष साडेसतरा वर्ष सर्व्हिस झाली होती.
सतरा सतरा वर्ष झाले. नाही, तसे तर पंधरा वर्ष असते, पण तुम्ही एक्स्ट्रा दोन तीन वर्ष काढले.
नाही, पंधरा वर्ष शिपायाला असते आणि मी त्यावेळेला हवालदारीमध्ये होतो, सबसेंटी हवालदार होतो आणि माझं पुढचं प्रमोशन डी आर एल होतं.
हां. हां. हं. हं.
म्हणजे पुढचं म्हणजे मी क्वालिफाईड होतो याला पुढच्या कोर्सला आणि मग क्लास टूमध्ये गेलो असतो नायब सुभेदारमध्ये.
हां, हां. हं. हं.
पण माझं मी स्वतः राजीनामा दिलेला असल्यामुळं आणि मग ते होत नाही.
हं, हं. किती साली झालं होतं तुमचं?
लग्न ब्याऐंशी झालं, ब्याऐंशीला लग्न झालं.
नाही.
त्यावेळी मी त्यावेळेला दिग्विजय एक्सरसाइजमध्येच होतो आणि तिथून मग मी मुलगी पाहायला म्हणून आलो.
हं.
इथं आल्यानंतर मग ती मुलगी पाहिली वगैरे सगळं काय पसंत झालं आणि ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दरम्यान मी त्यावेळेला ते लग्न झाले आणि सगळ्यांना
हं. हं. त्यांना घेऊन तिकडे कधी गेले?
मी ते मिलिटरी म्हणजे ज्यावेळेला माझं ॲप्लिकेशन सँक्शन व्हायच्या अगोदर गेलो होतो आणि मग तिथं असता असताच मग मी ते ॲप्लिकेशन दिलं आणि तीन वर्ष शेवटचे परिवारासह हां याला चंदीगडला चंदीगडला राहून मग त्यांना आईला मंडळीला मग आईला नेलं होतं आणि मग त्यांना वैष्णो मातेचं दर्शन करून आणलं.
हं. हं. ते हां, गुवाहाटीला राहिले. चंदीगडला राहिले. हं. हं, हं. हं, हं. आता तुमच्या कुटुंबाविषयी सांगा, तुम्हाला मुलं किती, आता सध्या काय काय कर काय करतात ते, त्याविषयी सांगा प्रेक्षकांसाठी.
हां, मग मला एक मुलगा आणि दोन मुली आहेत.
हं. हं.
हे करत असताना बारा महिने त्यांनी दोन कोर्स केले रबरचे आणि बारा बारा महिन्याचे आणि मग त्याच्यातनं तो फुल क्वालिफाईड झाला त्याचा रबरचा.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर मग त्याला ते करता करता दुबईच्या एक कंपनीच्या मॅनेजरचं म्हणजे त्याला ते कसं त्याला त्यांनी ते कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी जे मग तो मॅनेजर मुंबईला आला.
हां, कॉन्टॅक्ट झालं. हं.
मुंबईला आल्यानंतर तिथं त्यांनी इंटरव्ह्यू घेतली आणि माहीत नाही असं
हं. बरं, आता सध्या ते अं, नोकरी दुबईमध्येच करतात.
दुबईमध्ये.
बरं, आता मुली?
मुली दोन मुली आहेत. आता ही आता मगाशी आलेली ती थोरली, ती दोन नंबर, तिचं नाव कविता, तिला दिले धामारीला वाघुल्यांच्या घरात.
हां, मुली हां हां ती कुठं दिलेली आहे? नाव काय त्याचं? हां, तिला कुठं दिले? हं, हं. बाबूंच्या आणि
आणि बी एस सी तिचं मिस्टर बी एस सी होऊन त्याच्यानंतर एल एल बी केलेलं आहे, एल एल एमचा कोर्स, त्यांचा बिझनेस.
हां हां. दुसरी मुलगी?
दुसरी मुलगी जी आहे ती इंजिनियर कम्प्युटर झाली, त्याच्यानंतर ती तलाठी म्हणून आता म्हणजे जॉबवर आहे.
हं, हं. हां, कुठे आता ह्या सगळ्या ह्याच्यात तुमचा छान प्रवास झालेला आहे. अं, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आनंदी आहे का? बाकीचं काय काय अजून काय करायचं राहिलंय आता?
नाही, काय नाही, आता अजूनपर्यंत शरीराने साथ दिली, जशी मंडळींनी साथ दिली तशी शरीराने बी साथ दिली आणि अजूनपर्यंत परमेश्वर कृपेने आपल्याला म्हणजे हा शेती चालू आहे.
हां. सर साथ दिली. अजूनही तुमची शेती चालूच आहे.
आणि जोपर्यंत आपण गाडी धंदा केला तोपर्यंत होता होईल तेवढं.
हं,
आता इथनं मी इथून पाबळला आणि बाहेरच्या ट्रिपा भरपूर केल्या आणि त्यातनं असं एक म्हणजे मला कुठेही म्हणजे कुणाचाही त्रास किंवा काय वाहनाने त्रास दिला किंवा असं काय नाही, आपण व्यवस्थित म्हणजे सगळं
हं, हं, हं. हां, हां, म्हणजे सिव्हिल हां. आणि माजी सैनिक असल्यामुळे बाकीचं सगळं तुम्हाला ते सुरळीत झालं, सुविधा सुविधा झालं.
सुविधा होत्या. हां, सुरळीत असं.
चला, अं, मामा, तुम्ही तुमच्या आयुष्याची छान माहिती दिली आमच्या प्रेक्षकांसाठी, त्याबद्दल अं, तुमचं मी आभार मानतो आणि आपली छोटीशी मुलाखत संपली असं मी जाहीर करतो. नमस्कार.
नमस्कार.